नमस्कार सर्वांना. आज आपण सोप्या पद्धतीनं मटण बनवणार आहे. हे अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. हा कांदा घेतलेला आहे. हे मसाल्यासाठी खोबरं, आलं, लसूण, जिरे, तीळ, मिऱ्या आणि लवंगा घेतलेल्या आहेत. हे टोमॅटो घेतले, कोथिंबीर घेतले हे आणि हे कोल्हापुरी मसाला, मीठ, हळद आणि हे सगळं साहित्य मसाल्यासाठी घेतलेलं आहे. हे सगळं साहित्य आपण आता वाटून घेणार आहे मिक्सरला. हे वाटणाचं साहित्य आहे आणि हे नंतर तुम्हाला रेसिपी करताना मी सांगते. आणि हे भाजून घेतलेलं नाही, हे नंतर मी फ्राय करणार आहे आणि नंतर मी त्या भाजीमध्ये टाकणार आहे मटणामध्ये. आता आपण चार पाच चमचे तेल टाकणार आहे. मटणाला कसं जास्त तेल लागतं. हे तेल तापून दिलं की मग कांदा घालायचा. आता या तेलात मी दोन कांदे चिरून टाकलेले आहेत. थोडीशी हळद टाकणार आहे ती. आणि हे दोन प्रकारे करणार आहे मी मटण, एक पातळ एक सुक्कं. आता ह्याच्यात मी दोन चमचे हळद टाकणार आहे. मटणाला जरा जास्त हळद लागते. हे चांगलं लाल भाजून घेतला की त्याच्यात मटण टाकायचं, मीठ टाकायचं आणि हे कोल्हापुरी स्टाईल मटण होणार आहे झणझणीत. आता मी मटण टाकते. थोडंसं असं परतून घ्यायचं. आता मी चवीनुसार मीठ टाकणार आहे. बघा, एक चमचा, हे दीड चमचा मीठ टाकणार आहे आणि ते परत हलवून घेणार आहे, छान मिक्स करणार आहे. मग त्याला पाणी सुटतं आणि त्याला अंगचं पाणी सुटून द्यायचं. पाणी टाकायची घाई करायची नाही, त्याच्यावर पाणी ठेवायचं ताटामध्ये वाफ यायला आणि ते वाफेनं जरा जास्त वेळ शिजून द्यायचं.
आता ह्याच्यावर पाणी ठेवायचं असं, मग त्या वरच्या पाण्याच्या वाफेनं आतलं मटण छान शिजतं. त्याला चांगलं शिजवून द्यायचं. हे पहा कसं नि मिठाचं पाणी सुटलंय बघा मटणाला. आता हे वरचं पाणी आपण त्याच्यामध्ये वतायचं. समजा जेवढं लागल तेवढं अजून पाणी ओतायचं. गरम केलंय मी पाणी इकडं, हे पाणी ओतायचं ह्याच्यामध्ये. गॅस मोठा करायचा. आता हे उकळी येऊ दे. उकळी आली की आपण त्याला झाकण लावायचं आणि याच्या सहा शिट्ट्या करून घ्यायच्या. सहा सहा शिट्ट्या केल्या की मग ते चांगलं शिजतं मटण. आणि मग आपण सुक्कं आणि पातळ मी दाखवते तुम्हाला कसं मस मसाल्यामध्ये फ्राय करायचं ते. हा मसाला आता आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक मी कांदा ॲड केलेला आहे, मगाशी कांदा नव्हता केला, आता केलेला आहे. आता हे आपण मटण शिजवून घेतलेलं आहे. आता हे सुक्यासाठी आपण बाजूला काढून घेणार आहे आणि पातळ वेगळं आणि सुक्कं वेगळं करणार आहे. थोडंसं पाणी पण घ्यायचं म्हणजे मग ते असं छान लपतपी होतं. पण आता थोडंसं म्हणजे एक चमचा, एक ते दीड चमचा तेल टाकणार मसाला फ्राय करण्यासाठी, कारण ऑलरेडी आपण मटणामध्ये तेल भरपूर घातलेलं आहे. आता मी याच्यामध्ये जरा तेल गरम होऊ दे. तेल जरा तापलं की मग हा मसाला फ्राय करायचा. आता हा चांगला लाल होऊ दे मसाला. हा यातलाच मसाला मी इथं पातळ भाजीला घालणार आहे लाल झाल्यावर. हा मसाला सुरुवातीला मी भाजलेला नव्हता, त्याच्यामुळं हा चांगला भाजून घ्यायचा लाल होईपर्यंत, म्हणजे त्याचा कच्चा पण निघून जातं आणि वास येत नाही, असं कच्चा कच्चा लागत नाही. छान भाजले की भाजी चांगली होती, मटण फ्राय पण छान होतं. लाल होईपर्यंत भाजायचं.
आता याच्यातला थोडासा मसाला या पातळ मटणात टाकते आणि हा सुक्यासाठी ठेवलाय आपण. आता याच्यातलं थोडंसं पाणी आपण त्याला टाकूया, म्हणजे लागणार नाही मसाला. याला आपण एक दीड चमचा किंवा दोन चमचे, जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं मसाला टाकायचा. तो पण चांगला असा परतून घ्यायचा. त्यामध्ये असं हे सगळं मटण टाकायचं. थोडंसं पाणी पण टाकायचं शिजायला, म्हणजे मसाला शिजतो. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडं, अगदी थोडं, कारण आधी पहिलं आपण मीठ टाकलेलं आहे. हे बघा कसं तवंग आलाय त्याला छान. हे बघा अशी थोडीशी कोथिंबीर वरून टाकायची. सुक्कं मटण तयार आहे बघा. हे आपलं सुक्कं मटण तयार झालेलं आहे. बघा किती त्याला रंग छान आलेला आहे, लाल लाल असा. बघी दोन ते अडीच चमचे चटणी टाकणार आहे चवीनुसार. हे पातळ का केलेलं आहे, त्याच्यामध्ये पण पीस ठेवलेले आहेत. आता हे उकळू दे. मग हे पण मटण आपलं आता पातळ मटण पण तयार झालेलं आहे खाण्यासाठी. आता बघा हे मटण तयार झालेलं आहे, पातळ मटण, आणि हे सुक्कं मटण पण झालेलं आहे. याच्यात बघा मी कुठलाही मसाला टाकलेला नाही. मी माझा घरगुती मसाला, कोल्हापुरी मसाला तयार केलेला आहे तो टाकलेला आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ तीस पस्तीस प्रकारचे मसाले आहेत, त्याच्यामुळं मला बाहेरचा मसाला टाकायची गरज वाटत नाही. तर हे आता मटण खायला तयार आहे. तुम्हाला जर आवडलेलं असेल मटण तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार.
ही आता मटण थाळी तयार झालेली आहे. घरी एकदा ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि घरी नक्की ट्राय करा.